Hello, good morning. कशा आहात? मजेत ना? आणि मजेतच असायला हवे. तर मी आज तुम्हाला खूप इंटरेस्टिंग 2-3 गोष्टी सांगणार आहे, जे तुम्हाला ब्लॉग एंडिंगपर्यंत बघायला लागेल, त्यासाठी स्टे ट्यून. आणि बघा इकडे आज आमची हेल्पर आलेली होती सकाळी सकाळीच. म्हटलं चला आज जरा विहानी ना खूप <laughs> आता ॲक्च्युली मी खूप फ्रेंडली आहे, सो मी घरातलीच गोष्ट सांगणार. आमच्या विहानी खूप सगळ्या मॅटवर सुसू करून ठेवलेली होती, त्यामुळे खूप घरात असा स्मेल येत होता. म्हटलं चला आज दोन्हीही मॅट धुवून घेऊया स्वच्छ, कारण ह्या ज्या मॅट आहेत मी तुम्हाला म्हणजे सांगत नाही आहे, स्पॉन्सरशिपचा व्हिडिओ नाही आहे, पण जस्ट एक फ्रेंडली आहे म्हणून म्हटलं सांगते. हे ज्या दोन्हीही मी मॅट घेतलेल्या आहे, विहान बॉन्ड झाला त्यावेळेस घेतलेल्या आहेत. ऑलमोस्ट आता 2 वर्ष होतील. आणि मी एक ॲमेझॉनवरून घेतली होती आणि एक घेतली होती फर्स्ट क्रायवरनं. तर दोघांच्याही प्राईजमध्ये काही तफावत नाही आहे जास्त, हार्डली 20-30 रुपये कमी जास्त असेल दोन्हीकडेही, पण क्वालिटी एकदम मस्त आहे. दोन्ही सेम आहे, एकाच ब्रँडच्या, एकच डिझाईन आणि सगळं <laughs> एकच घेतलेलं, सेम सेम. आणि हे प्लॅस्टिक प्लस असं आहे मटेरियल, म्हणजे याच्यावर तुम्ही जरी समजा बाळ थोडंसं उंचीवरून पडलं किंवा उडी मारली बाळानी किंवा काही झालं इन केस, तर लागू शकतच नाही, कारण एवढी छान मॅट आहे. आणि दोघांना म्हणजे दोन्ही
आणि 2 वर्षापेक्षा जास्त टाईम झालेला आहे मी याला यूज करते. इतकं छान आहे एकदम आणि इतकी वेट कमी आहे त्याचं की तुम्ही अगदी विहानसुद्धा उचलू शकतो, एवढी छान मॅट. आणि मस्त असं मी पाण्याने धुवून घेतलं. मी सारख्या कंटिन्यू धुत असते, 8-10 दिवसातून ते एकदा तरी धुत असते. कधीही काही झालं नाही आजपर्यंत. मी 2 वर्षात कितीतरी वेळा धुतली असेल आणि वॉश केली असेल, पण कधीही काहीही झालं नाही, कारण ती खूप छान मस्त वॉश करू शकतो आपण तिला.
आणि
असं मी निरमा वगैरे लावलेला, तुम्ही लिक्विडही टाकू शकता. खूप छान मस्त निघते ती धुवून आणि ती सुकायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी अर्धा पाऊण तासात ती पूर्ण सुकून गेलेली असते. आता इथे बघा विहान इतकं पाणी खेळायला इतकं एक्सपर्ट आहे, त्याला कुठंही इतकं वेळचं वाट बघत होता खिडकीतून की मम्मा कधी मला आवाज देते आणि कधी बोलवते, पण मी काही त्याला बोलवलं नाही. पण तो वाट बघून बघून फायनली तो बाहेर आलाच, खिडकीच्या बाहेर गॅलरीत आलाच आणि पाणी खेळायला लागला आणि बोलतोय की मम्मा मला माझी सायकल वॉश करायची. आणि माझं पण काम चालू होतं, म्हटलं जाऊ दे आता खेळू दे त्याला, कारण असंही मुलांना मी नाही बोललं तरी तो खेळणारच आहे. आणि पाणी म्हणजे त्याचा एकदम जीवाच्या पलीकडं आहे. बघा कसं नळीसाठी पाईपसाठी आरडाओरडा करतोय, मम्मा दे मम्मा दे. आणि दिलं मी त्याला सगळं झाडांना वगैरे पाणी घातलं आणि मस्त असं त्याला खेळू दिलं. ठीक आहे जाऊ दे आता उन्हाळ्याचे दिवस आहे, थोडंफार पाणी असलं तर काही फरक नाही पडत, कारण त्याला जस्ट तशी सर्दी होऊन गेलेली आहे आत्ताच. तर सांगायचा विषय असा की हे मॅट खूप छान आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता. आणि तुम्हाला ॲमेझॉन फ्लिपकार्टचं मला नाही माहिती, पण ॲमेझॉन आणि फर्स्ट क्रायवर तुम्हाला इझिली अवेलेबल मिळतील. तर ॲक्च्युली आज असा इंटरेस्टिंग हाच विषय होता. आणि त्यानंतर काल मी तुम्हाला एक सांगितलं होतं, एक माझं पार्सल आलं होतं जे मला खूप आवडलं होतं, कॉट सेट होता. छान आहे ड्रेस, तुम्हाला घ्या हवा असेल तर ॲमेझॉनवर पण मिळेल आणि तो सेम केच ब्रँडचा तुम्हाला मिंत्रावर पण मिळेल. जो मी मॅट धुतानी जो ऑरेंज कलरचा घातलेला होता, सेम तसंच ब्ल्यू कलरचा आहे जो मी आज वेअर केलेला होता, जो तुम्हाला नक्कीच दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि त्यानंतर इव्हिनिंगला मी विहानसाठी मस्त असा अंडा राईस बनवला होता. जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट करा. आणि मस्त त्याला खाऊ वगैरे घातलं आणि खाली घेऊन गेलो. तर खाली एवढे मुलं आलेले असतात, आता आजकाल सुट्ट्या आहे, सो त्यामुळे खेळायला सगळी मस्त पब्लिक असते, खूप मुलं असतात. आणि असं संपवला आजचा दिवस. बाय.